मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त या ठिकाणची तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपयापर्यंत निघालेले असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, पाच क्विंटल लाल तुरीची आवक होती, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अकोला, अकराशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणचे निघालेले आहे पाच हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, या ठिकाणी मित्रांनो तूर आवकेत मोठी घट झालेली असून सर्वसाधारण दर या ठिकाणचे पाच हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती मित्रांनो सातशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी दुधनी, आवक आलेली होती एकशे बावन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी, या ठिकाणी देखील आवकेमध्ये मोठी घट झालेली असून फक्त दहा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी, तूर लाल, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर अचलपूर जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती शंभर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली होती साडेसहाशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे सहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती, तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मालेगाव कमीत कमी तूर बाजारभाव तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. तालुका मित्रांनो या ठिकाणी हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास चारशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती तीनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजार या ठिकाणी सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा. या ठिकाणी जबरदस्त पंधराशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती दोनशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली होती नव्वद क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर शेलू बाजार मंगरुळपीर, आवक या ठिकाणी दोनशे क्विंटल लाल तुरीची आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती मित्रांनो छप्पन्न क्विंटल लाल तुरीची, या ठिकाणी देखील आवकेमध्ये घट झालेली असून सर्वसाधारण दर निघालेले होते सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. आवक आलेली होती साडेसहाशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. तूर लाल आवक दोनशे क्विंटल लाल तुरीची आलेली असून कमीत कमी दर होते सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. तूर लाल आवक या ठिकाणी बत्तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे नव्वद रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता, तर काही ठिकाणचे बाजारभाव हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.